नमस्कार, मृणाल रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मखान्याची खीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 लिटर दुधाची खीर बनवत आहे. त्यासाठी 2 चमचे तुपात 200 ग्राम मखाणे मंद आचेवर चांगले भाजून घेऊया. पाव चमचा तुपात 20 ग्राम चारोळ्या भाजून घेऊ. आता खिरीला दाटपणा येण्यासाठी 10 ग्राम काजू, 10 ग्राम बदाम तसेच सुरुवातीला भाजलेल्या मखाण्यांपैकी 50 ग्राम भाजलेले मखाने तसेच 200 ग्राम साखर ह्या सर्वांची बारीक पूड करून घेऊ. आता 2 लिटर दूध घेऊया. दूध छान तापले की त्यात तयार केलेली पूड घालून छान ढवळून घेऊ. आता त्यात उरलेले मखाने घालून मंद आचेवर खीर 20 ते 30% आटवून घेऊ. खीर आटली आहे. आता ह्यात भाजलेल्या चारोळ्या, कुटलेल्या 3 हिरव्या वेलच्या आणि थोडेसे जायफळ किसून टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता शेवटी गुलाबाच्या पाकळ्या टाकून गरमागरम खीर सर्व करूया. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.